रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पत्रकार कृती समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात समितीचे पदाधिकारी व सदस्यांना ओळखपत्रे व प्रमाणपत्रे प्रदान करून गौरवण्यात आले. या प्रसंगी विविध मान्यवरांनी उपस्थित पत्रकारांना शुभेच्छा देत पत्रकारितेतील त्यांच्या योगदानाचे कौतुक केले. कार्यक्रमास उपस्थित सर्व पाहुण्यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. ऑल इंडिया महाराष्ट्र पोलीस टाइम्स सोलापूरचे संपादक व संघर्ष बांधकाम जनरल मजूर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष बापू कारंडे व यांच्या अध्यक्षतेखाली व पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, सचिव शब्बीर मनियार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. त्यांनी आपल्या भाषणात पत्रकार कृती समितीचे व पत्रकार क्षेत्रातील पारदर्शकता, निष्ठा, सामाजिक बांधिलकीचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट कविता कोडवान मॅडम व राष्ट्रवादीचे सौ सुनीता दळवी, इस्माईल मत्तीखाने सर, ॲडव्होकेट डी एन भडंगे यांनीही उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करत पत्रकारितेतील आव्हाने आणि संधी यावर प्रकाश टाकला. भविष्यातील योजनांची माहिती दिली आणि भविष्यातील योजनांची माहिती दिली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते समितीच्या वतीने निवड झालेल्या पदाधिकारी व सदस्यांचा ओळखपत्रे व प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी पत्रकारांना व पत्रकार कृती समितीला त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि पत्रकारितेतील त्यांच्या योगदानाचे कौतुक केले. हा कार्यक्रम पत्रकार क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला असून पत्रकारांच्या कार्याची दखल घेण्याचा आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचा उद्देश साध्य करण्यात आला आहे. समितीला शुभेच्छा देण्यासाठी आलेले प्रमुख वक्ते नंदू दळवी sir, Ismail Mattikhane sir, advocate D N Bhadange, विशेष अतिथी म्हणून लाभलेले जमजमचे संपादक जाकीर उंडेकरी, जयहोचे संपादक विजयकुमार उघडे, कार्यसम्राटचे संपादक यशवंत पवार, एम डी ट्वेंटी फोरचे संपादक सैफन शेख, एम पी जे फाउंडेशनचे अध्यक्ष इम्रान मंगलगिरी, लोकप्रहार न्यूजचे संपादक इरफान मंगलगिरी, सामाजिक कार्यकर्ते इरफान मैंदर्गी या सर्व मान्यवरांची उपस्थिती संघटनेचे मनोबल वाढवणारी होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृती समितीचे खजिनदार रजाक मुजावर, सहखजिनदार युनुस अत्तार, सचिव लतीफ नदाफ, सहसचिव अकबर शेख, सदस्य युवराज वाघमोडे, कलीम पटेल, रफिक देगनाळकर, फैयाज शेख, असलम नदाफ, जब्बार शिकलगर सर, मशाक मुल्ला, सिकंदर सेतसंधी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सिद्धार्थ भडकुंबे यांनी उत्तमरित्या करून प्रेक्षकांची मने जिंकली, तर आभार प्रकटन इक्बाल बागमारू सर यांनी केले. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.